सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सांगली यांच्या वतीनं भगवान बुद्धांच्या ऐतिहासिक स्थळांचे पर्यटन एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पूर्ण झाले. या पर्यटनाचे नेतृत्व जिल्ह्याचे अध्यक्ष रुपेश तामगावकर, केंद्रीय शिक्षक के पी गायकवाड गुरुजी, जिल्हा सरचिटणीस संजय कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष विशाल कांबळे व पर्यटन सचिव माणिक भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झाले. या संपूर्ण भागाचे चित्रफीत आम्ही आपणास क्रमाक्रमाने सादर करीत आहोत. याचा पहिला भाग म्हणजे सर्व पर्यटकांची ओळख परेड या भागामध्ये आम्ही आपणासमोर सादर करत आहोत.
तिथे जाऊन केलं असतं ते.
सर्वांना जय भीम. माझे नाव रुपाली महेश कांबळे.
तिथे येऊनच सांगितलं असतं ना.
जय भीम. माझं सारिका माणिक भंडारे, मालगाव. सर्वांना माझा जय भीम. मी शोभा खावडे, राहणार हेरले.
सर्वांना जय भीम. मी कविता संपत सोरटे, मिरज.
सर्वांना सविनय जय भीम. मी प्राध्यापिका उज्ज्वला अर्जुन देसाई, अ, कोल्हापूरमधून या धम्मसहलीमध्ये सहभागी झालोय आणि सुरुवातीपासूनच नियोजन उत्तम आहे आणि इथून पुढेही होत राहील याची मला खात्री आहे. सर्वांना परत एकदा जय भीम.
जय भीम. सांगली, त्या दिलीप कांबळे.
सर्वांना सविनय जय भीम.
माईक तोंडाजवळ घ्या.
सर्वांना सविनय जय भीम. सुनीता दयानंद लोंढे.
सर्वांना जय भीम. माझं नाव सुनीता वसंत डावरे, राहणार तासगाव.
सर्वांना सविनय जय भीम. माझं नाव शिलाराणी बाळासाहेब कांबळे, तासगाव.
सर्वांना जय भीम. माझं नाव संगीता अनिल कांबळे, तासगाव.
सर्वांना जय भीम. पुष्पा मिलिंद जयकर, जयसिंगपूर.
सर्वांना जय भीम. शर्मिली अनिल तासगावकर, तासगाव. सर्वांना जय भीम. शारदा भास्कर कोलक, तासगाव.
जय भीम. मी वासंती दिलीप थोरवत, तासगाव.
सर्वांना जय भीम. मी प्रमिला जगदीश सावंत, तासगाव.
सर्वांना मी सविनय जय भीम करते. माझे नाव कुंदा महेंद्र करुणासागर, राहणार सांगली.
सर्वांना सविनय जय भीम. मी प्राध्यापिका साधना राजन कांबळे, वारणा कोडोली, सध्या कोल्हापूर. आणि मगाशी आमच्या धम्मबंधूंचा उल्लेख केला गेला भोजनासाठी, सुंदर भोजनासाठी आमची धम्म भगिनी रुपाली कांबळे यांचंही मनपूर्वक अभिनंदन. महिलांचं नाव राहता कामा नये असं एक मला वाटतं.
सर्वांना सविनय जय भीम. मी ऐश्वर्या वाघमारे, सांगली.
सर्वांना सविनय जय भीम. मी उल्का रुपेश खामगावकर, मिरज.
सर्वांना सविनय जय भीम. मी अलका आनंद वाघमारे, सांगली.
सर्वांना सविनय जय भीम. मी जयश्री सुभाष तोडके, इस्लामपूर.
नमो बुद्धाय. सर्वांना सविनय सविनय मैत्रीपूर्ण जय भीम. माझे नाव शोभाताई मंदीप माने, देशिंग.
सर्वांना सविनय जय भीम. माझे नाव मनदीप सीताराम माने, राहणार देशिंग, तालुका कोटमंगळ, रिटायर प्राथमिक शिक्षक.
हॅलो, सर्वांना जय भीम. सुभाष काका तोडके, इस्लामपूर.
सर्वांना जय भीम. महेंद्र करुणासागर, सांगली.
सर्वांना जय भीम. युवराज अग्नो कांबळे, तासगाव.
सर्वांना जय भीम. मी Purandar Maruti Kamble, K I T college, Gokul Shirgaon, Kolhapur.
Jai Bhim. Namo Buddhaya. Uttam Londhe, Miraj.
जय भीम. माझं नाव कृष्णा गुरव. मी तालुका गडहिंग्लज आमचा, माझं गाव नेसरी.
सर्वांना सविनय जय भीम. मी रावसाहेब अप्पांना थोरात, राहणार आरती, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
सर्वांना जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार कोल्हापुरे, राहणार कोल्हापूर.
सर्वांना सविनय जय भीम. मी दिलीप सेकू थोरवत, भारतीय बौद्ध महासभा, तासगाव तालुका सरचिटणीस.
सर्वांना जय भीम. माझं नाव अनिल पांडुरंग तासगावकर, राहणार तासगाव, भारतीय बौद्ध महासभा, तासगाव तालुका कोषाध्यक्ष.
सर्वांना जय भीम. माझं नाव लक्ष्मण भरमू गाव मदाडे, गाव नेशी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. सध्या कांदिवली पश्चिम मुंबई येथे राहतो.
सर्वांना जय भीम. माझं नाव जगन्नाथ नामदेव कांबळे, तासगाव.
सर्वांना जय भीम. माझं नाव संपत धर्मा सोरटे, राहणार मिरज.
सर्वांना जय भीम. मी दयानंद विठ्ठल लोंढे, राहणार मिरज.
सर्वांना जय भीम. माझं नाव महेश पांडुरंग कांबळे, राहणार राष्ट्र. जय भीम. मी अमोल हेलेकर.
सर्वांना जय भीम. माझं नाव जगदीश गुलाब सावंत, राहणार तासगाव.
सर्वांना जय भीम. मी अर्जुन देसाई, कोल्हापूर. भारतीय बौद्ध महा महासंघ मुंबई आणि ब्रँच सांगली आणि सातारा, सॉरी सांगली आणि मिरज जिल्हा या मंडळींनी जे योग्य पद्धतीने नियोजन करून जे सहलीचं नियोजन केलेलं आहे ते अत्यंत अभिनंदनीय आहे. असंच हे शेवटपर्यंत जाईल अशी अपेक्षा करतो.
धन्यवाद सर्वांचा.
बघा, सर्वांनी जय भीम म्हणायचं आहे. आपण कुठं आले? धम्मभूमीला आले, तर आपण आपण सर्वांनी जय भीम म्हणायचं आहे. जय भीम. माझे नाव माणिक महावीर भंडारे, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट मालगाव. कारण धम्माची मला अतिशय आवड आहे. कारण धम्माचं काम मी अतिशय कळवळीनं आणि मनापासून करतो. आणि आताही आपण या धम्मयात्रेला आले तर इथंही तुमचं माझ्याकडे जे काम दिले, काम सोपवले, तेही काम मी सर प्रामाणिकपणे पार पाडेन, तुमची सगळ्यांची सेवा करेन एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
सर्वांना जय भीम. मी विशाल कांबळे, भारतीय बौद्ध महासभा कोषाध्यक्ष. मी मिरजेत राहतोय. जय भीम.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझं नाव संजय संपत कांबळे. मी सांगली जिल्हा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सरचिटणीस म्हणून काम करतो.
सर्वांना जय भीम. माझं नाव रुपेश इंदिरा बंडोपंत तामगावकर. शासनाच्या नियमाप्रमाणे आईच्या नावाचा उल्लेख झाला पाहिजे. मी भारतीय बौद्ध महासभेचा सध्या सांगली जिल्हा अध्यक्ष आहे, केंद्रीय शिक्षक आहे, समता संघाचा मेजर आहे. भारतीय बौद्ध महासभेतर्फे सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्याला एक राष्ट्रीय पर्यटन म्हणजे बुद्धविहार पर्यटन आणि आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि स्थानिक पर्यटन अशा तीन प्रकारचे पर्यटन आपण काढत असतो.
करत असतो.
या पर्यटनाच्या माध्यमातून बौद्ध धम्माची ऐतिहासिक स्थळे, धम्माचा इतिहास आज दोन हजार चोवीसला सुद्धा जसा जिवंत आहे तसा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या सहलीचं नेतृत्व आणि मार्गदर्शन, नेतृत्व जरी माझ्याकडे असलं तर संपूर्ण जे मार्गदर्शन आहे ते गायकवाड साहेबांचं आहे आणि तुम्हाला आम्हाला सकाळी नाश्ता आणि जेवण देण्याचं नेतृत्व आहे ते विशाल, इकडे महेश, इकडे रुपाली आणि त्यांचे सगळे सवंगडी, जवळजवळ चार पाच लोकांचा चमू आपल्यासाठी राबत आहे. आपल्याला काही कमी पडणार नाही याची दखल मात्र आम्ही याची नोंद घेतलेली आहे. माझ्याबरोबर माझे सरचिटणीस संजय कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष विशाल कांबळे, पर्यटनाचे सचिव आमचे माणिक भंडारे आणि आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. आज पहिला दिवस आहे, आपण आजपासून सुरुवात करूया. जय भीम.
जय भीम. माझं नाव कृष्णा पांडुरंग गायकवाड. मी राहणारा टिटवाळ्याजवळ एक घोडसई गाव आहे, कल्याणमध्ये टिटवाळ्याजवळ एक घोडसई गाव आहे, त्या गावचा रहिवासी आहे. गेल्या एकोणीसशे शहाऐंशी पासून the Buddhist Society of India या धम्मसंस्थेचं काम करत आहे.